आपल्याला कल्पना आहे की सुरुवातीच्या काळामध्ये फिशिंग ईमेल्स यायचे, मग लॉटरीचे मेसेजेस यायचे. आता त्याच्या पलीकडे खूप गेलेलो आहोत आपण आणि अगदी आता परिस्थिती अशी आहे की या सगळ्या डिजिटल स्पेसचा उपयोग करून आणि टूल्सचा उपयोग करून माझ्या नंबरवरनं अक्षय कुमार यांना फोन जाऊ शकतो आणि माझ्या आवाजात तो व्यक्ती अक्षय कुमार यांच्याशी बोलू शकतो आणि त्यांना सांगू शकतो की तुम्ही या कार्यक्रमाला या किंवा हे करा आणि बेमालूमपणे त्यांना लक्षात पण येणार नाही की माझा फोन आहे की खरोखर दुसऱ्याचा आहे. आणि मग आपण बघितलं असेल तर गेल्या काही काळामध्ये अशा प्रकारे आपला डेटा मॉनिटर करून, शेवटी आपण सगळे, we all have digital identity. He digital आपली आयडेंटिटी ही आपण डिजिटल शॉपिंग करतो, आपण डिजिटल पेमेंट करतो, आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहोत. या सगळ्या आयडेंटिटीचा अनालिसिस करून तुमची कम्प्लीट पर्सनॅलिटी जी आहे ती डिसायफर होते आणि त्याच्या आधारावर तुम्हालाही स्कॅम करता येतं आणि तुमचा वापर करून दुसऱ्यालाही स्कॅम करता येतं. म्हणजे आता तर असं आहे की हळूहळू आपल्याला अशा जगामध्ये जावं लागेल की ज्या ठिकाणी आपल्या डिजिटल आयडेंटिटीचा IP create करावं लागेल. If you want to use my digital identity, then you will have to at least take my permission. आज आपण कुठल्याही वेबसाईटवर गेल्यानंतर कुकीज ऍक्सेप्ट केल्या की you have given rights of your digital identity to the website. आणि कुकीज त्या ठिकाणी स्वीकारणं चांगलं चांगलं, म्हणजे not that they are phishing किंवा not that they are bad people. अगदी चांगले जे लोक नीट ई कॉमर्स करतायत किंवा वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स जे जेन्युन प्लॅटफॉर्म्स आहेत, याच्यावरही आपल्याला ब्राउज करताना कुकीज पॉपअप होतात. ऍक्सेप्ट कुकीज म्हटलं तर कुकीज ऍक्सेप्ट केल्या की you have given all your information to them, you have given all your access to them. आणि म्हणून मला असं वाटतं की एका वेगळ्या जगामध्ये आपण या ठिकाणी चाललेलो आहोत.